नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कडोलकर कॉलनी 1 या ठिकाणी आहोत आणि लवकरच दत्त जयंती येते, त्याच्याबद्दल आपण एका निवासस्थानी आलेलो आहोत. नक्की कसा असणार या ठिकाणचा कार्यक्रम याच्याबाबत आपण लवकर जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी परेश दत्तात्रय कुलकर्णी.
बरं.
माझा पत्ता तृप्ती कडोलकर कॉलनी, ॲटम प्लास कंपनीच्या मागे, तळेगाव दाभाडे.
बरं, आता या ठिकाणी दरवर्षी काहीतरी वेगळ्या पद्धतीचं दत्त जयंतीचं आयोजन केलं जातं, नक्की कसं असणार यावर्षी?
दत्तजयंती खरं तर आपण जवळजवळ 20 वर्ष आले हा आपण दत्तजयंती उत्सव साजरा करत आहोत. पण गेले 9 वर्षापासून आपण इथं दत्त महाराजांची दही भाताची मूर्ती इथं स्थापन करत असतो. ती मूर्ती रात्री आम्ही चालू करतो करायला, दत्तजयंतीच्या आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवार रात्री आम्ही करतो. ही मूर्ती करायला श्री सुभाष शिरसाट हे या मूर्ती करायला येत असतात. ते सुद्धा इथं आले की भक्तिभावाने पवित्र रूपात आंघोळ करून सोहळं नेसून ही मूर्ती तयार करायला येतात. आणि अक्षरशः चमत्कार म्हणजे आहे की पहाटे 3-3:30ला अचानक असं जाणवतं की बाबा महाराज इथं आलेत आणि तेव्हाच ती मूर्ती बरोबर घडती. तोपर्यंत आम्ही कितीही प्रयत्न केला तरी मनासारखी आमच्या घडत नसते. पण ते दत्त महाराजांची जसं आपण म्हणतो प्रदक्षिणा चालू असती, त्या प्रदक्षिणाच्या वेळेत महाराज तिथं येतात आणि ती मूर्ती ॲटोमॅटिक घडती आणि मग आम्ही उचलून वरती ठेवतो मूर्ती. त्याच्यानंतर सकाळी 6 वाजता 7 वाजता दत्त हे येतात, गुरुजी येतात. मग त्याच्यानंतर रुद्राभिषेक चालू होतो. हा रुद्राभिषेक आपण दुधाचा करत असतो. आणि दत्त महाराजांना मग येणाऱ्या तळेगावातल्या सर्व भाविकांच्या हातनं आपण हा दुधाचा रुद्राभिषेक करत असतो. त्याच्यामुळे लोकांना खूप प्रसन्न वाटतं. अभिषेक झाला एक तर दत्तजयंतीच्या दिवशी दत्त महाराजांना वैयक्तिक आपल्या हातनं अभिषेक होतोय त्याचा लोकांना खूप आनंद असतो. आणि जवळजवळ 250 ते 300 लोकांच्या हातनं हा अभिषेक होत असतो. ती संख्या हळूहळू वाढत असते.
अभिषेक आता किती वाजेपर्यंत असणार तो संध्याकाळचा?
तो 5 वाजेपर्यंत आपला हे चालू असतो, अभिषेक चालू असतो. त्याच्यामध्ये मध्यंतरी 4:30 ते 6 आपण यावेळेस पुण्यातील शिवयोगी हा भजनी मंडळाचा महिलांचा भजनी मंडळ पुण्याहून येणार आहे, त्यांचंही आकर्षण लोकांना खूप आहे. त्याच्यानंतर 6 वाजता बरोबर दत्त जन्म अतिशय थाटात उत्साहात सर्व भक्तांच्या हस्ते तो दत्त जन्म सोहळा साजरा होतो. आणि 7 वाजता 6 ते 7 1 तास आमचं सद्गुरू सेवा मंडळाचं आरती असते, भजन असतं. मग भजन सद्गुरू सेवा मंडळ झाल्यानंतर मग 7 वाजता आरती चालू होते. आरती झाली की लगेच महाप्रसाद असतो, सर्वांना महाप्रसाद चालू असतो तो.
बरं, या ठिकाणी यायचं असेल भाविकांना तर नक्की पत्ता असा कसा सांगाल आपण?
पत्ता Kadolkar colony part 2, atom प्लास कंपनीच्या मागे, तळेगाव दाभाडे, तृप्ती बंगला.
बरं, आणि संपर्क काय देताल आपण?
संपर्क आपण 7218658041.
7218658041. मी आपल्या सद्गुरू सेवा मंडळाच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमात सगळ्यांनी अवश्य दर्शन घ्या आणि दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला काय अनुभूती भेटते हे तुम्ही स्वतः सांगताल मला.
अनुभूती भेटते.
इतकं छान अभिषेकाचा आणि दर्शनाचा लाभ असतो सगळ्यांना.
ओके सर, धन्यवाद.